अकोला Amravati या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर हेंडस फाट्यानजीक मेहुणा व जावई टँकरच्या चाकाखाली आल्याने दोघेही जागीच ठार झाल्याची घटना अठ्ठावीस जुलै रोजी घडली. Murtijapur तालुक्यातील साजापूर गोरेगाव येथील अडतीस वर्षीय प्रेम पांडुरंग गेडाम व यांचा Amravati येथील पंचेचाळीस वर्षीय मेहुणा अमर अरुण रंगारी हे दोघेजण मोटारसायकल क्रमांक एम एस सत्तावीस ए के सतरा अठ्याहत्तर या दुचाकीने गोरेगाव येथून त्यांची कामे आटपून रात्री आठ वाजताच्या दरम्यान Amravati येथे जात होते. हेंडस फाट्यानजीक सारिका पेट्रोल पंपाच्या समोर पाठीमागून येणारा टँकर क्रमांक सी जी पंधरा डी सी एकोणवीस सत्तेचाळीस या वाहनाने धडक दिल्याने दोघेही टँकरच्या मागील चाकाखाली येऊन चिरडले गेले. या घटनेत मेहुणा व जावई जागीच ठार झाले. या अपघाताची माहिती Murtijapur ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार शेख रहीम यांना समजताच त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सत्यजित मानकर व सहकाऱ्यांना त्वरित घटनास्थळी रवाना केले. घटनास्थळावर मूर्तिजापूरचे वंचित आपत्कालीन पथक यांच्या सहकार्याने दोघांचे मृतदेह लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. या प्रकरणी टँकर चालकाच्या विरुद्ध Murtijapur ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.